महाराष्ट्राला हादरून सोडणारी मोठी बातमी. माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येचं प्रकरण. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे गावाजवळील एक कार, त्या कारमध्ये आढळला गोविंद बर्गे यांचा मृतदेह. डोक्यात गोळी लागल्यामुळे मृत्यू झाल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालं. गोविंद बर्गे, वय वर्ष चौतीस, विवाहित, दोन मुलांचे वडील आणि गावातील माजी उपसरपंच म्हणून परिचित. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. पोलीस तपासात समोर आलंय की गोविंद यांचा pooja gaikwad नावाच्या नृत्यांगनेशी प्रेमसंबंध होता. दोघांचं नातं काही वर्षापासून सुरू होतं, पण हळूहळू या नात्यातून तणाव, वाद आणि दबाव वाढत गेला. तक्रारीनुसार पूजाने गोविंदकडे त्याची जमीन, बंगला आणि इतर मालमत्ता स्वतःच्या किंवा तिच्या भावाच्या नावावर करून देण्याची मागणी केली होती. जर गोविंदने हे मान्य केलं नाही तर त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी दिल्याचा आरोप आहे. या सर्व दबावामुळे गोविंद मानसिक तणावाखाली आले. शेवटी त्यांनी आपलं जीवन संपवण्याचा निर्णय घेतल्याचं दिसून येतं. या घटनेनंतर पोलिसांनी pooja gaikwad हिच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या ती पोलिसांच्या ताब्यात असून चौकशी सुरू आहे. गोविंद बर्गे हे गावात लोकप्रिय व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या आत्महत्येने सगळीकडे खळबळ उडाली आहे. सोशल मीडियावर या प्रकरणाची मोठ्या प्रमाणावर चर्चा होत आहे. एकीकडे लोक पूजाविरोधात संताप व्यक्त करत आहेत, तर दुसरीकडे गोविंदच्या कुटुंबियासाठी सहानुभूती व्यक्त केली जात आहे. राजकीय स्तरावरही या घटनेने खळबळ माजवली आहे. सध्या पोलीस तपास सुरू आहे. पूजाची चौकशी, मोबाईल कॉल डिटेल्स, व्यवहाराचे पुरावे आणि गोविंदने ठेवलेली डायरी किंवा नोट्स यावरून तपासाची दिशा ठरेल. या प्रकरणाचा सत्य बाहेर येण्यासाठी काही दिवस लागतील, पण एक गोष्ट निश्चित आहे, प्रेमसंबंध, पैशाची लालसा आणि धमक्यांचा खेळ यामुळे एका तरुण नेत्याला आपलं आयुष्य गमवावं लागलं आहे.